सर्वांना जय भवानी, जय शिवराय, जय भीम. काल एका जाहीर सभेमध्ये भाजपचे आमदार बबनराव लोणीकर हे शेतकऱ्यांना म्हणाले की तुमच्या अंगावरील कपडे, पायातील चप्पल, बूट आणि तुमचं मोबाईलचं डबडं हे भाजप सरकारमुळे मिळालेलं आहे. हे माझ्यामुळे म्हणजे बबनराव लोणीकर आणि मोदी साहेबांमुळे मिळालेलं आहे. तुम्हाला सहा हजार रुपयाची पेन्शन हे भाजप सरकारमुळे मिळालेले आहे. अरे, थोडी तरी लाज वाटू द्या, लाज. शेतकरी आणि जनतेबद्दल असे अपशब्द काढताय. ज्या जनतेनं तुम्हाला खुर्चीवर बसवलं, सत्तेवर बसवलं, त्या जनतेबद्दल एवढं वाईट शब्द आपण बोलत आहात. अरे, तुमचा पगार हे जनतेच्या तिजोरीच्या पैशातून मिळतोय आणि ह्या पुढं जाऊन सांगायचं झालं तर तुमच्या बायकोची चड्डी देखील हे जनतेच्या तिजोरीच्या पैशातून मिळालेल्या पगारातून तुम्हाला, त्यातूनच तुमच्या बायकोची चड्डी ही त्या पगारातून येते. थोडी तरी लाज वाटाय पाहिजे आपल्याला. अरे, अशा अवलादींना सर्व शेतकरी आणि जनता रस्त्यावर नागडं करून हल्ल्याशिवाय तुम्हाला स्वस्त बसणार नाहीये. मी सर्व शेतकरी आणि जनतेच्या वतीनं ह्या भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांचा जाहीर निषेध करतोय. एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.